दिसतं आणि त्याच्यातून गैरसमज वाढतात, अफवा पसरतात. पण या सगळ्याला छेद देणारी एक महत्त्वाची गोष्ट आपल्यासमोर मी काउंटिंग होतं, म्हणजे ई व्ही एममधले जी व्होट्स पडलेली आहेत त्याचं काउंटिंग होतं. या काउंटिंगच्या सगळ्या राऊंड झाल्यानंतर भारत निवडणूक पद्धतीने म्हणजे क्रमांकाच्या चिठ्ठ्या टाकून त्यातल्या कोणत्या असते त्या ठिकाणी या व्ही व्ही पॅट स्लिपचं काउंटिंग केलं जातं आणि या व्ही व्ही पॅटच्या स्लिपचं काउंटिंग सर्व काउंटिंग एजंट्सच्या उमेदवारांच्या प्रतिनिधीसमोर करताना भारत निवडणूक आयोगाचे निरीक्षकसुद्धा तिथे उपस्थित असतात. हे काउंटिंग कशासाठी केलं जातं तर व्ही व्ही पॅटमधल्या स्लिप्स बाहेर काढून उमेदवार निहाय त्या संख्येशी व्ही व्ही पॅट स्लिपची संख्या जुळते आहे का, मिळती जुळती आहे का हे तपासलं जातं. थोडक्यात पडताळणी केली जाते. सांगायची गोष्ट ही आहे की आपल्या या महाराष्ट्र विधान